सोलापूरच्या अस्तित्व मेकर्स फाउंडेशनने आयोजित रंगसाधक प्रमोद खांडेकर करंडक लघुनाटिका हास्य स्पर्धा दोन हजार पंचवीस हुतात्मा स्मृती मंदिरात मोठ्या थाटात पार पडली आहे. महाराष्ट्राच्या हास्य जत्रेचे निर्माता दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी कलाकारांचं कौतुक केलंय. या कार्यक्रमावेळी ज्येष्ठ कलावंत दिलीप घारे यांनी अस्तित्व रंगसाधक पुरस्कार मोठ्या उत्साहात प्रदान करण्यात आला आहे.
सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात रंगसाधक प्रमोद खांडेकर करंडक लघुनाटिका हास्यस्पर्धा दोन हजार पंचवीस उत्साहात पार पडली. महाराष्ट्रातील अठ्ठावीस शहरांमधील कलाकारांनी सहभाग घेत आपली कला सादर केली. सचिन गावडे आणि प्रवीण डाळिंबकर यांनी परीक्षकाची भूमिका पार पाडली, तर सचिन गोस्वामी आणि प्रदीप घारे यांनी आपल्या मनोगतात रंजक किस्से सांगितले. अनेक वर्षानंतर सोलापूरच्या संघाने प्रथम पारितोषिक पटकावले. यावेळी ज्येष्ठ कलावंत दिलीप घारे यांनी अस्तित्व रंगसाधक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी बसवराज सलगर, संजय सावंत, किरण लोंढे, सागर देवकुळे, ओंकार साठे आणि अस्तित्व मेकर्सच्या सभासदांनी परिश्रम घेतले. सकाळपासून प्रेक्षकांनी या स्पर्धेला उत्स्फूर्त गर्दी केली होती.
नमस्कार, मी अ, सचिन गावडे. सोलापूरमध्ये येण्याचं कारण म्हणजे सतत चर्चेत असणारं शहर सोलापूर, म्हणजे कुठलंही काही असून दे, पहिलं नाव सोलापूरचं असतं, म्हणजे वाईटासाठी नाही, चांगल्यासाठी. तर अ, आजही तशीच चर्चा आहे, अ, स्पर्धा आहे इथे आणि या स्पर्धेसाठी मी इथे आलेलो आहे. खरं तर मी इकडे एन्जॉय करायला आलेलो आहे. इकडे इकडचे कलाकार सतत आपली मान खाली असणं अ, मोबाईलमध्ये असतं, तर आज मी मान वर करून बघणार आहे त्यांना सर्वांना. आणि अ, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की अ, हसवणं खूप कठीण आहे. अ, माझा प्रवास ॲक्च्युली खूप वर्षापासूनच आहे, पण सुरुवात अ, गेला उडत नाटक, गेला उडत नाटकामध्ये अ, जेव्हा ते नाटक बंद झालं त्याच्यानंतर मग मला हास्य जत्रेमध्ये बोलवलं. त्या हास्य जत्रेमध्ये अ, गेल्यानंतर मला तिकडचा एक अनुभव वेगळाच होता, खूप छान होता. अ, कशा पद्धतीने लोकांना हसवलं पाहिजे, अ, अंगिक चाळे करून हसलं हसवलं जात नाही, सिच्युएशन कॉमेडी त्यासाठी असावी लाग अ- अ- असावी लागते. तर अ, तेच बघण्यासाठी आज मी इथं आलो आहे, कारण की आज मी लोकांना हसवतो आहे आणि आज मी हस हसणार आहे या सोलापूरमध्ये. तर बघूया, आज पोट अ, द दवा घेऊनच आलेलो आहे पोटाचा, हसल्यानंतर दुखणारच आहे.
नमस्कार, मी प्रवीण कुमार गोजरबाई ज्ञानोबा डाळिंबकर, अभिनेता आहे. अ, मी आज सोलापुरात आलेलो आहे. अस्तित्व मेकर्स फाउंडेशन सोलापूर आयोजित आणि रंगसाधक प्रमोद खांडेकर राज्यस्तरीय लघु नाटिका स्पर्धा म्हणजे स्किट दोन हजार पंचवीस या स्पर्धेसाठी आलेलो आहे. स्किट फॉर्म हा मला ब- ब- जवळचा आहे. मी त्याच्यात मी फ्री फॉर्ममध्येच काम करतो, सध्या केलेलं आहे. माझं नाटक शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला हे त्याच धाटणीचं आहे. मी अ, औरंगाबाद म्हणजे आत्ताचं छत्रपती संभाजीनगर यामध्ये असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात युवक महोत्सवामध्ये स्किट केलेली आहे. त्यानंतर मग ह्या स्किट मी अ, मी मला जो चान्स मिळाला होता हवा येऊ द्यामध्ये, तिथेही मला सेलिब्रिटी पॅटर्नमध्ये आम्ही जे काही सगळे अ, मराठी सिरियलमधले जे काही वेल चेहरे होतो त्या सगळ्यांना एक सेलिब्रिटी पॅटर्न म्हणून होतं आणि तिथे आम्ही स्किट केलं होतं. आज तोच भाग इथे मी पाहायला आलेलो आणि नवीन रंगकर्मी, नवीन मुलं मुली हे काम करणार आहेत. अ, याच्यातून परत एक नवीन कलावंत हे सोलापूर शहर देईल यात मला कन्फर्म खात्री आहे. कारण की अ, कुठलंही म्हणजे मुंबई पुणे सोडल्यास बाकीच्या खूप शहरात टॅलेंट आहे हे मला, कारण की मीही बाहेरचा आहे. तर बाहेरचा म्हणजे आपण महाराष्ट्रातलेच आहेत पण वेगळ्या शहरातले, जिथं नाटक सिनेमा हा खूप असतो पण तो जिथे चान्स मिळत नाही. या स्पर्धेमुळं या शहराच्या आजूबाजूच्या परिसरातल्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना हा चान्स मिळतो. त्यामुळे मी या आयोजन टीमच्या आधीच मी धन्यवाद देतो की हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही कलावंत घडवण्याचे, उभं राहण्याचे काम करा.